मंडळी नमस्कार. आज तुम्हाला मी माझं पावसाळ्यातील गाव दाखवणार आहे, जे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबवली हे माझं गाव आहे. इकडे बघा, जीवराजने धरलाय नांगर अण्णाने. हे बैल चांगलं नाही तर नवीन माणसाला हात लावून देत नाही. आता हा असा पॉईंट आहे जिथून हा नजारा बघायला मिळतो. सुंदर वाटतं इथून पण. हे बघा, मी आणि माझं,
पहिला आता आताच्या लोकांचा पहिला स्वार्थ.
हां, मला काय फायदा आहे का त्यातनं? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणातल्या गावी आलेलो आहे आणि गावी आलो की पावसाळ्यामध्ये बघण्यासारखी दृश्य भरपूर असतात. आता लावणीचा सध्या सीझन आहे आणि या सीझनमध्ये गावाला येऊन पूर्ण परिसर एकदम हिरवळीने गेलेला असतो नटून. तर तुम्हाला दरवर्षी मी माझं गाव दाखवत असतो. गेल्या वर्षी कदाचित मला वाटतं मी व्हिडिओ नाही केला पावसाळ्यातला, जो गाव पूर्ण बघायचा असतो. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या घराचा आजूबाजूचा परिसर, रस्ता हे सगळं दिसत असतं, परंतु आमचं गाव खूप मोठं आहे बघायला. आणि आपले दरवर्षी नवीन नवीन सबस्क्रायबर ॲड होत असतात, मेंबर्स, आपले फॅमिली मेंबर्स. तर त्यांनासुद्धा आपलं नेमकं गाव कसं आहे हे जुन्या व्हिडिओतनं कधी बघायला मिळालं नसेल तर आता बघायला मिळेल. तर त्याचा हा आज व्हिडिओ असणार आहे आणि खास आकर्षण असणार आहे आपल्या गावी आलेत आपले मित्र फिरायला. इकडे बघता या साईडला अवी आहे. अवी पहिल्यांदा आला आहे माझ्या गावी.
मग पहिल्यांदाच आलो, बरं वाटलं पण मस्त आहे.
तर कालपासून मस्त स्टे झाला आहे, घरी जेवण झालं.
काल निवांत दिवस होता, आज जरा फिरतोय.
हां, आज फिरतोय, आज फिरायला ह्यानं येतोय. इकडे इत्या पण आहे, केळशीतनं आला आहे आणि भाऊ अण्णा पण इकडे.
नमस्कार.
तर आपण आता जातोय तिकडे. नंतर आमचं शेतावरती सध्या लावणी आहे सुरू, तर तिकडे पण जाऊ कदाचित. आणि बारीक बारीक रिमझिम असा पाऊस पण पडतोय आणि अशा वातावरणात छान वाटतं गाव फिरायला आणि तुम्हाला पूर्ण गावचा नजारा बघायला मिळणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण सुरुवात करतोय गाव फिरायला आपल्या ग्रामदैवत महामाईदेवीचं मंदिर आहे तिथून पहिला मंदिरात जाऊया. तर गावातून मंदिरात जाण्यासाठी रस्ता असा आमच्या घराच्या इकडून मागून पण आहे, तिकडूनच जाऊया. शॉर्टकट रस्ता आहे हा, असं पाठवून जायचा. गाव तुम्हाला म्हणजे बऱ्यापैकी दाखवायचा प्रयत्न करेन आज. म्हणजे गावातली घरं दिसतील, तर आमच्या गावातली घरं कशी आहेत, कौलारू आहेत, परत नवीन काही आता नवीन जमान्याचे घरं बनली आहेत पक्की. पण घरं म्हटली ना की जुन्या घरांना जो शो आहे तो नवीन घरांना नाही आहेत. घरांचा हळूहळू रुपडं बदलत चाललं आहे त्या कोकणामध्ये. तर असं पाठून रस्ता आहे, स्लिपरी होऊन जाते एकदम, पाय सरतात त्याच्यावरून. हे कसे वादळामध्ये बरीच झाडं तुटली गावातली, पण माड होते. हळूहळू निसर्गाचा बदल होत राहतो आणि काही माणूस पण बदल करतो. इथून पण गावचा व्ह्यू दिसतो, खाली गाव असं मस्त सुंदर. आणि ह्या इथे याच्यापेक्षा वरती अजून एक आमचं मंदिर आहे, तिथून व्ह्यू आणखी भारी वाटतो. हे इथे कधी पण दुपारचं निवांत, कधी तुम्हाला बोरिंग नाही वाटणार, काय नाही, शांत ओटी बसून राहायचं, परिसर न्यायचा, समुद्र खाडी आमच्या तिकडे खाली.
वरनं एकदम भारी दिसत असेल ना.
वरतून जास्त मस्त एकदम भारी वाटतं. वरून पूर्ण गावचा व्ह्यू 360 व्ह्यू दिसतो. सर रस्ता मंदिरात जाण्यासाठी पोचलोय आमच्या मंदिरामध्ये. हे आमचं महामाई देवीचं मंदिर आहे, आमचे ग्रामदैवत महामाई देवी आणि इतर सगळे देव. तर छान आहे. आमच्या गावी कोणी जरी पहिला फिरायला आला की मेन आकर्षण म्हणजे आमचं ग्रामदैवत मंदिर. एका साईडला इकडे छोटीशी नदी पर्या वाहतोय, तिकडे एक नदी आहे, समोर एक मोठी नदी खाडी आहे, समोर शेतीची जागा. हा पूर्ण परिसर बघण्यासारखा असतो पावसामध्ये. इतर वेळ आता हे तर मी तर म्हणतो कापणी होईपर्यंत हा परिसर असा पूर्ण एकदम सजलेला असेल. कापणी झाली नोव्हेंबरच्या टायमाला, डिसेंबरला, की मग इथे कडवी पावटी लागतात. दुबार पीक घेतलं जातं, तुरीची चवळीची शेती केली जाते. तर ते एक आहे. पण आमच्या गावचा मुख्य व्यवसाय शेती. आता लोक कामाधंद्यानिमित्त मुंबई किंवा पुणे शहरात तिकडे तिकडे गेलेत, जास्त करून मुंबईतच आहेत किंवा काही जण परदेशी. तर आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमचं गाव खूप भरलेलं असायचं, म्हणजे फक्त कर्ता पुरुष मुंबईत असायचा. आता तसं नाही, जो तो मुंबईत म्हणजे कोकणातल्या सगळ्याच गावची हीच अवस्था आहे. असं मंदिर आहे. मंदिरामध्ये आलो आणि पाऊस बघा किती, खूप पाऊस, आवाज पण जाम येतोय. गाव फिरायचं तर पावसामधून. एका साईडला मुसळधार पाऊस, रिमझिम येणाऱ्या सरी, आणि ह्या चरखी असतात, चरक असते, चरक म्हणजे हा पाऊस कंटिन्यू नाही लागणार, तर 15-20 मिनिट लागणार, नंतर पूर्ण क्लिअर वातावरण होणार. जेव्हा पाणी संपतं, झऱ्यांचं वगैरे कमी होतं, त्यावेळेस लावणी करताना अशी एक चरक आली की आपल्या एवढंसं शेत लावून घ्यायचं, म्हणजे तेवढं ओलं होतं. तर काय काय शेती दलदलीची पाण्याची असते, त्यांना काय प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याच भाटगली जमिनी असतात ना, तिथे ह्या चरकीवरती लावणी केली जाते. पावसात ना मस्त वाटतं जरा. आज भिजणार आहोत आम्ही आणि गाव फिरायचं अजून आपल्याला.
चायपत्ती आहे ना.
मंदिराच्या पाठचा परिसर आहे, इकडे जेवण वगैरे बनतं, म्हणजे भंडारा वगैरे असतं ना, नैवेद्य देवाचं, ते इकडे बनतं. आणि इकडे पूर्ण आता पावसामध्ये ना पूर्ण खालची जमीन दिसत नाही, एवढी झाडी वाढले. आणि तुला बोलतो ना खेतुरपाल, ते तिकडे आहे आमचं शेत वगैरे. आम्ही जे झाड लावतो ना ते व्हिडिओमध्ये दिसत होतं, पण ते खूप लांब आहे, तिकडे जायला लागेल.
हा ओके,
तर तिकडे ना आमचं एक वॉटरफॉल आहे, म्हणजे तिथे कोंड बोलतो आम्ही, मोठी कोंड, आंघोळ करण्यासाठी एकदम बेस्ट आहे. त्यासाठी तुला 2-3 दिवस यायला लागेल.
जाऊया.
पाऊस थांबायचं का नाव घेत नाही. आम्ही बरेच 15-20 मिनटं थांबलो इकडे, पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. मग म्हटलं चला तुम्हाला पावसामधूनच दाखवतो गाव. टाकी बांधलेली, जुनी टाकी आहे. पाणी इथूनच गावाला पुरवठा व्हायचा. इथे पाणी खेतरुपालावरती जे टाकी बांधले तिथून पाणी खाली येतं ग्रॅव्हिटीने. तर पाण्याचा प्रश्न तसा आमच्या गावात एवढा नाही येत आहे. मार्च मे महिन्यात थोडंसं पाणी कमी होतं, टायमावर थोडं होतं, पण पाणी आता या टायमाला 24 तास. सगळ्यांचे बहुतेक जणांची घरं तुम्हाला बंद दिसतील आता, कारण मुंबईत गेलेत. सणासुदीला सगळी घरं उघडतात, शिमग्याला, गणपतीच्या टायमाला आणि देवाचे कुठले कार्य असतील तेव्हा विधी वगैरे काय. आणि हे का लावलं माहिती आहे का असं की कुत्री वगैरे येतात ना, त्याच्यामुळे ओटीवरती कुत्री वगैरे येतात म्हणून ते बांधलेलं असतं काहीतरी. आता लवकरच सण येत आहे, जागर वगैरे म्हणजे रक्षाबंधन. गावाला देवळामध्ये काही ना काहीतरी कार्यक्रम चालूच असतात. आणि दुसरी गोष्ट, आता दहीहंडीला यावेळेस 3 दिवस कंटिन्यू काहीतरी सुट्टी येते, तर बरेच जण येतील. तशी सलग सुट्टी आली ना ते गावाला सणाला भरपूर जण येतात आणि मजा येते तेव्हा. आता हा असा पॉईंट आहे जिथून हा नजारा बघायला मिळतो, सुंदर वाटतं इथून पण. हे बघा, मोठी सर येऊन गेली आता. असा देवळातनं खाली आलो की अशी पाखाडी आहे आणि इथून पुढे गेलो ना राईटला, ह्या घराच्या इथूनच वडदकरांच्या, की आमचं घर आहे. तर आमच्या घराच्या मागून जाताना आपण तिकडून गेलो, येताना इकडून हा असं घर, म्हणजे आमची ही घरं आहेत ना सगळी, ही देऊल पाखाडीची घरं बोलतात. तर अशा आमच्या गावात काही वाड्या नाही विशेष, पण लोकांना समजण्यासाठी असे काही एरिया आहेत. जसं देऊल पाखाडी, खाली सावरेवाडी, माल्याची वली, खाली तिकडे मग पोदारवली. तर ह्या वल्या अशा ऑफिशियल नाहीत, लोकांनी आपले समजून घेण्यासाठी फक्त केले. म्हणजे आमचं गाव अखंडच आहे. बऱ्याच वेळेस वाड्यांचे वेगवेगळे मंडळ असतात, तसं आमचं नाही. आमचं गाव एकच आणि मंडळ पण एकच. रस्ते खूप आहेत, पण तुम्हाला घरं अशी चिकटून चिकटून बघायला मिळतील. हा मोठा घर, इथे देवाचे कार्यक्रम असतात सगळे. आई बसले हो? हो हो, लावणीला जरा फिरायला. अरे हीच फुलं मी आता घरी आणलीत केळशीतनं, मस्त वाटतात ना, एक नंबर वाटतात.
एक नंबर फुलं आहेत.
हीच घरात आणली आता, एक नंबर वाटतात हे.
लय भारी आहेत. मुंबईला पण आहे पाहिजे.
मुंबईला न्यायची थोडी बाल्कनीला, एकदम मस्त वाटत. आणि 12 महिने फुलतात बोलतात.
होय का?
असे काय काय घरं स्किप होतील, पण बऱ्यापैकी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो गाव. हे बघा, पाऊस पडून गेला आताच, पाय सरण्याची शक्यता. माल्याची वली बोलतात, माल्याची वली. बऱ्याच दिवस ना इकडे मी फिरलो, म्हणजे आता काय होतं, काम असतं ते काम करून आपलं निघायचं, गाव पूर्ण फिरणं होत नाही सणासुदीलाच फक्त. अरे बरे आहेत ना, तब्येत काय बोलते, बरे आहे ना?
हो हो, मी आलो काल परवा आलो. बेस बेस आहे. हो, इकडे असा रस्ता आहे. जयदूचं घर, आमच्या सुतारमध्ये त्यांचं घर, नांगर बघा. आणि इकडे लांचणी लावून झालेली आहे. लहानपणीच्या सगळ्या आठवण आहे तिकडच्या. इकडे आम्ही बाकडा अभ्यास करायला यायचो इकडे. आत्ता सगळ्या मेमरी राहिल्या फक्त. पावसाळ्यात घरांच्या समोर असे कागद बिगदं टाकले असतात, त्यामुळे तुम्हाला असं किचकट दिसेल थोडा, पण हे कागद धूप नको व्हायला म्हणून. हे आमचे माळी नाही आहे. आता ह्यांच्या वयाची माणसं खूप कमी राहिली हा हवी. प्रत्येक गावोगावी आहे ना, मला वाटतं 70 ते 80 वयाच्या नंतरची माणसं नाहीच कुठे आता. म्हणजे एक पिढी होती, प्रत्येक घरात एक तरी असे असायचे आजी. आता मुश्किल आहे.
आमच्या घरात बघ ना, आमच्या पण घरात कोण नाही आता.
तेच तर
आजी होती, आजोबा होते, अक्का होती आमची.
मुश्किल मुश्किल आता. आणि हे आता मला वाटतं चित्र आहे ना, हळूहळू आता प्रत्येक माणसाचं वय 60 वर्ष झालं आहे. म्हणजे आता हां ॲव्हरेज 60-65.
हा 60 65 एवढं मॅक्सिमम.
आजार वाढले, काही ना काहीतरी होत आहेत. म्हातारी माणसं जी आहेत ना जुनी, आता ते बघायला रेअर, कुठेच नाही मिळत.
मजा करा आयुष्यात. ती माणसं पण तेवढी प्रेमळ आहेत ना, ते आता नाही मिळत.
हो, खूप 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 प्रेमळ.
ती पिढीच वेगळी होती.
आत्ता दुनियाच स्वार्थी झालेली आहे.
हो,
मी आणि माझं,
पहिला आताच्या लोकांचा पहिला स्वार्थ.
माझं.
हां, मला काय फायदा आहे का त्यातनं?
हा, पहिली कुठल्या पण गावात जा आपण, पहिला आपल्याला पाणी विचारणार, भाव कुठला तू, हा, आणि पहिलं पाण्याचा तांब्या देणार राहते. आता ते नाही राहिलं सर. तांब्या.
आता आलो होलीवर. हा होलीचा परिसर सानावर,
हे काय?
साना आमची. हा होळीचा परिसर. इकडे होळी असते आमची, मोठा होम असतो इथे. शिमग्याच्या टायमाला जाम मजा असते इकडे ह्या परिसरात. यावर्षी शिमग्यात नव्हतो मी, खूप मिस केलं. आणि तुम्ही बऱ्याच जणांनी पण मला कमेंट्स करून विचारलं शिमग्याचे व्हिडिओ का नाही आले, कारण मी गावीच नव्हतो आलो, थोडंसं काम होतं. म्हणजे अण्णा मुंबई दुबई गेल्यानंतर बरीच कामं होती. आणि इकडे आमचे खोबरा आंबा, बेंडा आंबा फेमस, लहानपणीच्या आठवणी, खेतरुपालवरती. आणि या साईडला बौद्धवाडी आहे, एक 5-6 घर आहेत, पण बऱ्यापैकी लोकं मुंबईला आहेत सगळे. छान आहे इकडे. इथे काही एक वाडा होता, ते पण आता तुटला, गुरण झाली. हळूहळू गावचा रुपडा पण बदलतं. त्या चवळीची पानं वगैरे आहेत. आता श्रावण सोमवारच्या टायमाला केळी नसल्या की चवळीची पानं वापरतात. पाऊस येतोय जातोय, सारख्या सरीवर सरी येत आहेत. तो आता मगाशी जो लागला पण तो वरच्या वरूनच गेला, तिकडून नाही, तिकडूनच गेला.
आज पावसाचा जोर आहे. आला नाही खाली तो.
चिखल करून ठेवलं आहे. आणि या साईडने तुम्हाला दाखवतो आमची वरची खलाटी. इथे आलोय म्हणून तुम्हाला हा परिसर जवळ आहे इथून. आमच्या गावात तशा विहिरी पण खूप आहेत. विहिरी बघायला गेलो तर विहिरींचा एक व्हिडिओ होईल. वरची खलाटी इकडे लावणी झाले 4-5 दिवसापूर्वी, आणि इकडे लावतात अजून. हा पाणी जास्त आहे आणि कचरा पण झालाय वरून, त्यांचा पडलाय कचरा. हे बघा, ही आमची उंबराखालची पाहू. हा छोटासा साखो बनलाय. रात्रीच्या वेळेस खेकडे जाम भेटतात तिकडे या पर्याला. ही नदी आहे छोटीशी, अशी वर गेले.
लहानपणी इकडे खूप वेगळा परिसर होता, इथे पूर्ण खूप झाडी होती. आणि हा मल्यातला परिसर तुम्हाला दाखवतो. मल्या मळा बोलतात, पूर्वी मळे इकडे असायचे. शेती अजून पण होते इकडे. नाचणी लावून झाले, हे बघा नाचणी लावले हे ठोंब्याने. आणि ही आमची एक मल्यातली बाव, तिला पाणी जाम आहे बघा. मासे पण आहेत आतमध्ये, बघितलेस मासे?
किती आहेत आतमध्ये?
कुठले खवली मासे आहेत, खौल मासे आहे,
हा, होल मासा मोठे मोठे आहेत.
मोठे आहेत हो. हे आमची नदी आहे ना, ही पाऊस जास्त पडतो ना तेव्हा तिथे उभा राहू शकत नाही, एवढा पाणी असतं याला, इथे वाहून जाईल माणूस.
हा.
आणि आम्ही आता कलबाखालच्या बाजूला मोठा कलमाचं झाड होतं इथे, त्यामुळे तिला कलबाखालची बाव बोलतात. लावणीची कामं जोरात आहेत. माळ्यांचा नांगर आहे. काय ताई बरं आहे ना? हो बाबा, काय करता, झाली का लावणी? आई तब्येत पाणी काय बोलते? हो बरी आहेत. आज हुडका वाटतं तुमची, मला नाही वाटतं. उद्याला होईल. हा अर्जुन बुवांचा नांगर. आता नांगर पण जास्त राहिलेच नाही आता गावात.
हो, गावात नाही झालं बुवा.
छान वाटतंय, लोक एकमेकांना डालेकरी असतात आणि शेती होते. मित्र जयदीपची आई आणि बाबा माझा स्कूलमेट. साईडचा असा हे करायला लागतो. आणि हे आहे आवण, मोठी मोठी आवनं झाली आता बहुतेक पेरून तर 2-1.5 महिना झाला असेल, महिना झाला असेल, एवढी आवनं झाली ते बघा. आणि पूर्ण गाव आमच्या समोर, गावाच्या समोर ही वरची खलाटी, खालची खलाटी लावून झाली सगळी. ह्या खलाटीला थोडा वेळ पाणी असतं, त्यामुळे ही आत्ता लावतात उशिरा. हो बालू कालू इकडं हो.
बाबा चल खाली ये.
इकडे बघा, जीवराजने धरलाय नांगर अण्णाने. हे बैल चांगलं नाही तर नवीन माणसाला हात लावून देत नाही, बैल गुन्हे आहे त्यांचे.
बस, हो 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 हो. डेंजर.
मजा येते पण.
अरे बैल कसे ते बाबांच्या ओळखीचे आहेत ना.
दोन बाजूबाजूलाच नांगर आहेत. आणि ही विहीर बघा, ही कलबाखालची बाव बोलते ना, ती ही मोठी विहीर. आता आंघोळ करायसारखं पाणी जबरदस्त झालंय, पण खूप खोल आहे. साईडला इकडे चिरा आहे, मुलं इथे आंघोळ करतात. हा हो धावतात पण. आम्ही आई बरे आहे ना?
हा बघ काय केलं.
हो.
ही आमची गावची लावणी. इकडे अनंत काका आहेत. काका लावणी शेवटचा टप्पा ना आता?
हो, शेवटचा आता मालवणी.
मालवणी कधी आज उद्या होईल, 2 दिवसात होईल.
हा, 2 दिवसात होईल.
इकडे आमच्या वहिनी आहेत, वहिनींनी इकडे शेत केलं आहे यावेळेस. आमची तिकडे वयाली ह्या शेती लावून झाले. आमचे मोठे तिकडे नाळीवाले आहे, यांचे बैल आहेत, इकडे माळ्यांची शेती चालली आहे. आणि गावाच्या समोर छान वाटतं, पण पाऊस सध्या कमी आहे.
पाणी पाऊसच नाही, त्यामुळे पाणी.
पाणी इकडून तिकडून पर्या बिऱ्यातनं घ्यायला लागतं. शेतावरून चाललो आहे मी आता मधल्या रस्त्याने. आमची धाकटी पाव आहे तिथून पुढे. तर आमच्या गावात विहिरी खूप आहेत. पाऊस थोडा जरी लागला ना तरी शेतीची कामं उरकतील लगेच. मे महिन्याच्या टायमाला मुलांचा क्रिकेट खेळायचा हा स्पॉट, हे मैदान, इथेच पिच असते मेन, आणि दररोज मुलं खेळायला येतात इकडे. तर तो हा स्पॉट, टुर्नामेंट असतात क्रिकेटची, मजा असते मे महिन्यात. ही एवढी छोटी बाव आहे, अशी 2-3 हाताची आहे, 3 हाताची बाव आहे. शॉर्टकट आला मी पोदारवली तुम्हाला दाखवतो थोडक्यात. पोदारवलीची घरं इकडे चक्कीवर. पूर्वी आमच्या गावी चक्की इकडेच फेमस होती. आजूबाजूच्या गावातले पण लोक चक्कीवर तांदूळ पीठ दळ्या इकडेच आणायचे पिठासाठी. शॉर्टकट आपल्याला जाता येतं ते म्हणजे होलीवर. बघा हा होलीचा परिसर असा इकडं, हा पोदाराची वली, इकडे अशी घरं आहेत. गणपतीला सगळे असतात, मजा येते. पोदारवली इथून शॉर्टकट रस्ता आमच्या घरी जायला. इथली मधली काही घरं आहेत. इथून खालून गेलं की कातळावरचा परिसर. सगळे कनेक्टेड आहेत एरिया, म्हणजे कुठूनही कुठल्या एरियातनं कुठेही जाऊ शकतो. गाव जसा फिरायला गेलो तर भरपूर टाईम लागेल.
हो.
हो, कल्प्याचं घर मित्र, कल्प्याची आई आहे इकडे. आई बरे आहे ना?
हो बा, बरा आहे.
झाले लावणी झाले?
मी काय वाईट केला होता बा.
हो हो, दाटून बटून काहीतरी करायचं.
आईस कशी वाईट करते अशी आपली. तर काय बारकी बरी आहे ना?
हो सगळी बरे आहेत.
मांजरांचे आपल्या इथं नाही.
चला कातडा जाऊया का? ये बघूयात, मला दाखवतो इकडचा स्पॉट, आमचा गावचा पहिला स्टॉप. आई काय बसलीस?
कधी आला?
मी झाले आता 3 दिवस झाले आलो.
पोरा बरी आहेत ना?
हो, कातळावर आलो, कातळावर. हा स्टॉप आमच्या गावचा पहिला स्टॉप मुंबईत आल्यानंतर. इथेच बस थांबतात सगळ्या. नंतर पुढचा स्टॉप आहे, तिथे आम्ही आमच्या तिकडेच गाड्या थांबवतो. हे आहे खालची खलाडी, पूर्ण लावून झाले बघा. मस्त वाटतं एकदम परिसर.
आणि इथून चाललो आम्ही आता आमच्या शेताकडे. आणि काही गावातली घरं आहेत ना, इथल्या मधल्या पट्ट्यात पण आहेत. तर फिरायला गेलो तर पूर्ण गाव तुम्हाला असा पूर्ण लय मोठा व्हिडिओ होईल. ही सावरेवाडी, आमचं मूळ घर इथेच आहे, मोठं घर आहे ते. तिथे आमचा गणपतीचा उत्सव असतो, सगळेजण तिथेच भावंड जमा होतात. बरोबर, आता महिन्याभराने उत्सव मोठा कार्यक्रम आमचा होणार आहे. तर हे आमचं मूळ घर. तर इकडे पण शेती करतात लोक. आता हे घर शैल्याचं नवीन झालं आहे, कलर मारायचा बाकी आहे, मस्त बांधलं एकदम. आमचा हा दुसरा स्टॉप. आम्ही मुंबईतनं आलो की इथे उतरतो. तर तसा स्टॉप म्हणजे काही जास्त लांब पण नाही, इथेच बाजूला 10 मिनिट 5 मिनिटावर पण नसेल. पण इथे दुसरा स्टॉप, इथे लिहिले बघा आंबवली 0 किलोमीटर. आता ते गेलं आहे कलर. तर इकडचं एक आकर्षण तुम्हाला दाखवायचं असतं, बरेच जण व्हिडिओमध्ये हा मागचा बॅनर बघतात आणि बोलतात दादा तुमच्या गावी असा डिसिजन झाला का? तर मागे टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूज आलेली, हे बघा, आमच्या गावी हा निर्णय केला मंडळाने, जागा विक्री बंद. तर बरेच जण बोलतात व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी तुम्ही सांगा, गावाला जागा विकू नका वगैरे. सांगायची गरज नाही पडली पाहिजे, प्रत्येकाला प्रत्येकाचं कळलं पाहिजे. आता मी काय बाकीच्या गावांचं नाही हँडल करू शकत, प्रत्येकाच्या गावचे वेगळे नियम कानून असतात. आपल्या गावचं आपण हँडल करायचं, बाकीच्या गावचं होऊन जाईल ना.
हो, सुरुवात करायची.
हां, आपल्या गावची आपण सुरुवात करायची. आता तुम्ही बोलता ना व्हिडिओमध्ये कमेंट करून की तुम्ही तुमच्या गावचं तुम्ही सांगा, जमिनी विकू नका वगैरे. जे कमेंट करतात ते पहिले त्यांच्या गावी त्यांनी केलं आहे का बदल, नंतर दुसऱ्याला सांगायचं, बरोबर ना?
बरोबर.
गावात काय त्याच्या गरज नाही, दुसऱ्यांना सल्ले देतात.
दुसऱ्याला फक्त ज्ञान देत राहायचं, काम करायचं.
हां, तर आम्ही आमच्या गावात केल्याबद्दल टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूजमध्ये आलेला. आमच्या आता हे गावचं अनुकरण करून बाकी गावांनी पण सुद्धा निर्णय घेतले. म्हणजे जेव्हा कुठलं मोठं गाव असं डिसिजन घेतं, आजूबाजूची पण गावं डिसिजन घेतात, तर गावात तो बदल झाला आमच्याकडे. आणि त्या विचारांची मंडळी आमच्याकडे आहेत की आपलं गाव टिकून राहिलं पाहिजे, इकडची संस्कृती टिकून राहिली पाहिजे, आपले उत्सव टिकून राहिले पाहिजे, जागा जमिनी आपल्या लोकांनीच कुणाला विकायचं असेल ते विका, एखाद्यावरती परिस्थिती आली तर आपल्या गावातच विका कोणीतरी, ह्या झाल्या पाहिजे गोष्टी ना.
झाला पाहिजे. मी पण गावी, आमच्या गावी पण झालाय तो निर्णय तसा.
आणि हे डिसिजन न होण्याचं कारण काय माहिती आहे का, बऱ्याच गावात गट असतात, तंटे असतात, जुने कुठले वाद असतात, त्याच्यामुळे ते विषय होत पण नाही आणि त्या विषयाला हात घातला जात नाही.
हो हो, हां, पकडून बसतात मग ते लोक.
आणि मग इगो पण असतो बऱ्याच जणांचा, तर ते नाही झालं पाहिजे. तर कोकणची माणसं साधी भोळी बोलतो ना आपण, तर त्याला साधेसं काहीतरी आपण केलं पाहिजे.
हम्म.
पण साधी भोळी एवढी पण नाही समजून, एवढी साधी भोळी माणसं बरोबर व्यवस्थित असतात सगळे.
हा.
बेडकीची वनस्पती ही अशी उडवा मजा येते, बघा भरपूर आहेत.
फुल येतं ना त्याचं.
हां, असे मस्त तुरा येतो चांगला. आमच्या गावामध्ये एक मोर आहे अभि, तो इकडे ह्या पट्ट्यात जास्त असतो आमच्या साईडला.
हां, भेटेल का बघायला?
हां, असेल तर काय झालं, इकडे असतो.
हां का?
इकडे फणसवाडी.
ही वाडी काय?
घर आता वाढले तिकडे. फणसवाडीचा एक वेगळा ऑरा आहे, म्हणजे फणसवाडी <laughs> एक म्हणजे इकडचं पण काय बोलू थोडासा इकडचं फिलिंग वेगळे आहेत फणसवाडी. हे ते आपले जे काके आहेत कोकणची अंजली, त्यांच्या घरी त्यांचं घर आहे. आमच्या टायमाला म्हणजे आम्ही जे शिकलो बालवाडीत, तर ती ही आमची बालवाडी. आत्ता अंगणवाड्या झाल्या, तेव्हा बालवाडीच बोलायचे. तर ही आमची बालवाडी. आणि महिलांसाठी त्या टायमाला आहे ना साक्षर भारत असा अंतर्गत काहीतरी कार्यक्रम होता, तर तो महिलांना शिकवायला असायचा. माहिती आहे का, तेव्हा महिलांना शिकवायचं संध्याकाळचे साक्षर भारत काहीतरी तेव्हा काँग्रेसच्या काळात काहीतरी होतं, तेव्हा इकडे महिला संध्याकाळच्या शिकायला यायच्या आणि गावातला असा कोणतरी शिक्षित व्यक्ती तो शिकवायचा, त्याच्यासाठी पुस्तकं पण यायची.
एक्स्ट्रा शिकवायला जायला. हां.
हां, मला आठवतं त्याच्या खूप लहान होतं म्हणजे. तर ते ही आमची बालवाडी, जिथे सकाळी लहान मुलं आम्ही शिकायचो, संध्याकाळच्या महिला पण यायच्या गावातल्या. तर ती ही आठवण आहे. आणि खूप जुनी इमारत आहे आमची. तिथे आमच्या गावचे बरेच सारे कार्यक्रम होतात. नवरात्रीचा उत्सव इथेच असतो. नवरात्री आमची देवी इथेच बसते. तर गाव अजून पण एक संघ आहे, असे गटतट नाही, वाद नाही.
नाही नाही, एकत्रित होतं.
की बऱ्याच ठिकाणी मंडळ असतात ना अशी, हा मंडळ वेगळा तो मंडळ वेगळा, मग सगळ्यांच्या एकत्र मिटिंग बिटिंग, तसा विषय नाही, एकच गाव.
हो, ते नाही एकच.
तर ते रेअर बघायला मिळते रे, बऱ्याच ठिकाणी नाही ते.
अरे अरे, 150-300 घरं मॅनेज करणं सवाल आहे.
तर ते एक आणि त्यासाठी आहे ना हे गाव एकत्र कधी राहतं, जेव्हा एक विचारसरणी असते ना काहीतरी, ती बांधून ठेवते.
हां, मॅच होत.
हां, तर ते विचारसरणी म्हणजे आमच्या गाव म्हणजे तालुक्यात नाव आहे. हे आमचं मूळ घर. हे बघा, इथे आमचा गणपतीचा उत्सव असतो. आमच्या कुटुंब सगळे एकत्र गोळा भावंड इथे होतात गणपतीच्या टायमाला. आता होतील गणपतीच्या टायमाला मुला बिला सगळे छोटे छोटे सगळ्यांची येतात भावंडाची, घर भरलेलं असतं, किलबिलाट असतं नुसतं इकडे.
गणपती इथे येतो तुमचा?
अज्जाचा घर, सावंताचं घर. इकडून वरून असं खाली गावात गेलो, फिरलो फिरलो आणि आलो परत आपल्या घराजवळ. वाट बघतोय आमची. ए टिल्लू की बिल्लू. फायनली आलो घरी, दमलो फिरून ना.
जमलं जमलं. गाव फिरवलं.
अरे हा लेडबाडला कुठं
लावणी करायला गेलेला.
लावणी करायला गेलं रे. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा माझ्या गावचा व्हिडिओ कसा वाटला? पावसाळ्यात ते दृश्य दाखवलेले आहेत आणि गाव बऱ्यापैकी ओव्हरऑल तुम्हाला कव्हर करून दाखवलं आहे. तुमची एक प्रतिक्रिया माझ्या गावासाठी नक्की द्या आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून जरूर सांगा. Thank you so much.